Forty eight, fifty seven, sixty five क्यों करते?
आपण पाहणार आहोत मुरंबाच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, कळत न कळत अक्षयच्या हातातून रमाच्या भांगेमध्ये कुंकू पडतं आणि मग आता सनी खूप चिडतो.
Eight six forty eight, eight seven
सनी म्हणतो की अक्षय तू हे काय केलंस? मी तिला कुंकू लावणार होतो तेव्हा तू मला धक्का का दिलास? मग अक्षय म्हणतो की अरे हे चुकीचं आहे ना, तुझं तर अजून रमाबरोबर लग्नही झालेलं नाही, तेव्हा तिच्या भांगेमध्ये कुंकू कसं काय लावू शकतोस तू? हे किती अशुभ असतं तुला माहिती आहे का? तेव्हा सनी म्हणतो अरे पण ते माझंच अकाउंट आहे ना. तेव्हा अक्षय म्हणतो की ही कोणती भाषा आहे रे तुझी?
forty eight.
सनी म्हणतो अरे माझं प्रेम झालंय तिच्यावरती आणि मग हे काय चुकीचं वाटतं का तुला? पण अक्षय म्हणतो की पण लग्न तर नाही झालंय ना अजून. तिथे आता त्यांच्या आवाजाने सीमा, आनंद, जान्हवी, आयाजी आणि शशिकांत सर्वच तिथं आलेले असतात.
Mummy झालं मम्मी झालं. ओरडतो
पुढचं घर सगळं आता मी व्हिडिओ काढते ना, नंतर करून घे सगळं मग. नाही तर आईला ते आईला पण येते, जा जा आईकडे.
पाडी येतो
हो बघून बघून घे ना जा.
आई.
तेव्हा आता अक्षय म्हणत असतो की मी काही चुकीचं केलेलं नाही आहे, पण सनी म्हणत असतो की आता तू आहे म्हणून तू असं म्हणतोयस, जर मी ह्या ठिकाणी असतो तर मला सर्वांनी टॉर्चर केलं असतं, पण काही चुकीचं केलेलं नाही, मला तरी असंच वाटतं. पण अक्षय हा खूप चिडलेला असतो. तो म्हणतो बघा का मला खूप राग आला तुझा आज, तू हे काय करत होतास? इकडे मात्र रमाला खूप हसू येत असतं. रमाच्या मनासारखं झालेलं असतं, कारण अक्षयच्या हातून तिच्या भांगेमध्ये कुंकू पडल्यामुळे ती खूप खुश झालेली असते. तर सीमाला सुद्धा इथे आनंद वाटत असतो आणि जान्हवी सुद्धा इशाऱ्यानेच आनंदला हे दाखवून देत असते की इकडे बघ, रमाच्या भांगेमध्ये अक्षयच्या हाताने कुंकू गेलं. तेव्हा आता लगेच आनंद सुद्धा म्हणतो की अरे बापरे हे काय झालं? आणि सनीला मुद्दामूनच सर्व टॉर्चर करत असतात. तर पुढे आता अभि हा दारू पीत टेरेसवरती बसलेला असतो आणि मग त्यानंतर अभिच्या हातामधून दारूची बॉटल अशी खाली पडत असते, म्हणजे तो टेरेस एकदम कडेला उभा असतो आणि मग तो खाली पडणारच असतो. तर तिथे आता रमाकांत येऊन त्याला वाचवतो. रमाकांत म्हणतो की अरे तू हे काय करायला निघालायस, टेरेसच्या वरती पडायचंय का तुला, खाली जीव जीव जाईल ना, असं रमाकांत आता अभिला म्हणतात. तर अभि म्हणतो की जगून तरी काय फायदा आहे माझा, सांगा ना कोणासाठी जगायचं? आधी माझी आरती मला सोडून गेली आणि आता रेवा माझी पत्नी असून सुद्धा माझ्यापासून दूरच आहे. आता माझ्या भावासाठी मला तिचा सुद्धा त्यागच करावा लागणार आहे. तेव्हा रमाकांत म्हणतो की असं का म्हणत आहेस, मग मी काय चुकीचं बोललो? नेहमी मीच त्याग करायचा का प्रत्येक गोष्टींचा? मला वैताग आला आहे माझ्या आयुष्याचा, असं म्हणून आता अभि खूपच रागाने म्हणत असतो आणि पूर्ण वेळ दारूच पिण्यामध्ये घालवत असतो. तेव्हा रमाकांत म्हणतात की ऐक माझं, चल बरं खाली, आता जर मी आलो नसतो तर तू खाली पडला असतास माहिती आहे का तुला? तेव्हा आता रमाकांत कसं तरी अभिला समजवतात आणि मग त्यानंतर ते खाली घेऊन जातात. इकडे खाली आता शशिकांत आणि आजींना खूप आनंद झालेला असतो, कारण त्यांना असं वाटत असतं की रमाचं आता लग्न सनीबरोबर हे फिक्स होऊन जाईल. पण सीमा म्हणत असते की अरे असं नका करू.
मोबदला हा मिळायला पाहिजे आणि तो पण योग्य वेळेत. तेव्हा हा.
चा पगार मिळालेला अक्षय म्हणतो की अगं, असं काय करते? अक्षय अक्षयच्या हाताने तिच्या कपाळावर लागलेली असते आणि सगळ्यांसमोर अक्षयने रमाला सॉरी म्हणण्यासाठी सांगितलेले असते. त्याच वेळेस अक्षयने तिची भांगी घेऊन तिला म्हटलेले असतात. अगं अक्षय, मी तुला हे चुकून गेलेलं आहे का? तरी सुद्धा अक्षय म्हणलेला असतो, का वाचवते आणि
I
अक्षय तिच्या पाठी असतो. अक्षय असते. अक्षयला आणि रमा आणि अक्षय
तर प्रेक्षकांनो, पुढे आता आजी रमाला असं म्हणतात की रमा, चुकी तुझी पण आहे, तेव्हा आता तू माफी मागायची त्या सनीची. पण अक्षय इथे रमाची बाजू घेत म्हणतो की आई आजी, रमाचं काय चुकलं याच्यात? चुकी तर माझी आहे ना, मी ते ताट उधळलं आणि ते उधळल्यामुळे ते कुंकू रमाच्या भांगेमध्ये पडले, तेव्हा मी जबाबदार आहे ना ह्या गोष्टीला, मग त्याची शिक्षा रमाला का द्यायची? तेव्हा आता आई आजी म्हणतात की अरे पण तू हिची बाजू का घेतोयस? तेव्हा आता सीमा म्हणते की बराच वेळ झालाय रमा, तू एक काम कर, तू जा बरं घरी, तुला उशीर होईल. असं म्हणून रमा आता रूममध्ये आलेली असते आणि ती जायला निघते. तर अक्षय तिला म्हणतो की हे घे तुझा पगार. आता अक्षयने रम रमाला तिचा पगार दिलेला असतो आणि जाताना रस्त्यातून घरी जाताना रमा हाच विचार करत असते, तिला त्याच गोष्टी आठवत असतात की कसं ते ताट उधळलं गेलं आणि अक्षयच्या हातातून माझ्या भांगेमध्ये कुंकू भरलं गेलं. परत आई आजीने रमाला माफी मागायला लावली तेव्हा सुद्धा अक्षयने माझी बाजू घेतली. म्हणून आता रमा खूपच पॉझिटिव्ह असते. आणि मग आता पुढे असं बघायला मिळतं की रमा ही एका देवळात गेलेली असते, तिथे पूजेचं ताट घेऊन ती जात असते. तिथे आता ते गुरुजी तिला म्हणतात की तुमचा जी पण काही इच्छा असेल ती पूर्ण होईल, लवकर इथे तुम्ही तुमची इच्छा व्यक्त करा. तेव्हा रमा म्हणत असते की माझा तर एक नवस होता, तोच फेडण्यासाठी मी इथे आलेले आहे. तेव्हा आता तिथेच अक्षयसुद्धा त्याच देवळात आलेला असतो आणि रमाने डोळे बंद करून देवाला प्रार्थना करण्यासाठी ती उभी असते, तर तिच्या बाजूला अक्षयसुद्धा येऊन उभा असतो. तेव्हा त्या दोघांच्याही साक्षीने गुरुजी कळत नकळतपणे त्या दोघांच्या हातातून तो नवस पूर्ण करून घेतात आणि मग ती डोळे उघडते तर तिच्या बाजूला अक्षय असतो. अक्षयला पाहून तर ती खूप खुश होते आणि म्हणते की मनात तर मी याचाच विचार करत होते आणि हा तर खरोखर माझ्या बाजूला आलाय. तेव्हा आता तिला क्षणभर असं भास झाल्यासारखं होतं, पण खरोखर अक्षय तिच्या बाजूला उभा असतो. तेव्हा आता तिला खूप आनंद होतो आणि दोघंही एकत्रच देवाची पूजा करत असतात आणि अक्षय हा रमाकडेच पाहत असतो. तर प्रेक्षकांनो, इथे रमा ही अक्षयकडेच पाहते. तर खूप जबरदस्त ट्विस्ट आलाय. देवाने पुन्हा एकदा त्यांची भेट घडवून आणली देवळामध्ये, त्यामुळे रमा खूपच खुश झालेली असते. तर दुसरीकडे सनी हा रमाला पाहून म्हणत असतो की मला रमा आवडायला लागली, माझं प्रेम जडले तिच्यावरती, तेव्हा मी तिच्याशी लग्न करणारच आहे ना. मग शशिकांतला खूप मजा येत असते. आता आयाजीने सुद्धा हेच ठरवलेलं असतं की रमासाठी हाच मुलगा योग्य आहे, तेव्हा आता रमाबरोबर आपण सनीचं लग्न लावू द्या लावूयात. पण इकडे आता अक्षय नाटक करत असल्यामुळे अक्षयला काही गोष्ट पटत नाहीये, म्हणून अक्षय मध्ये मध्येच आता रमाची बाजू घेताना दिसणार आहे. तर सीमाला सुद्धा सर्व काही कळालेलं आहे अक्षयबद्दल. फक्त आता त्यांना काही दिवस अक्षयचं हे नाटक चालूच ठेवायचं आहे. तर प्रेक्षकांनो, खूप जबरदस्त ट्विस्ट आलाय, पाहायला विसरू नका मुरंबा. अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आजचा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. मुरंबा या मालिकेव्यतिरिक्त अजून तुम्हाला कोणत्या मालिकांचे अपडेट्स पाहायला आवडतील हे मला कमेंट करून नक्की कळवा, म्हणजे त्याचेसुद्धा रिव्ह्यूज आपण डेली पाहूयात. तर प्रेक्षकांनो, भेटूया उद्याच्या भागामध्ये. तेव्हा आता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोटिफिकेशनच्या बेल आयकॉनवरती ऑलवरती क्लिक करा, म्हणजे डेलीचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. धन्यवाद.